नाशिकवरून आलो आम्ही. आधी त्रास होता, आता बऱ्यापैकी फरक पडला आहे. सायटिकाचा त्रास होता.
नाशिक रोड.
मग आता कसं वाटतं तुम्हाला?
आता बरं वाटतं, फरक पडलाय.
आता किती टाइम आहे?
दुसरा टाइम.
मी गंगापाड्याचा संजय बबन उलपे. मी पहिले नीड माझ्या हातासाठी आलो होतो. हाताची चेर भरली होती. त्या टायमाला मी दोन तीन तीन चार वेळा येऊन गेलो. तीन चार मध्ये मला पेशंट एकदम क्लिअर आराम पडला. आता नंतर माझ्या मावशीला आणलेले आहे. दोन दुसरा टाईम हा, तिला पण फरक जाणवतो थोडं थोडं. आल्यानंतर समाधान वाटतं बा आपण एवढं लांब आले तर असं.
अं, तुम्ही कोणत्या गावचे?
गंगापाडे, लाकडगाव, गंगापाडे, नाशिक.
तालुका जिल्हा
शेवगे दारणा देवळाली कॅम्प. शांताबाई नवनाथ पाळदे. खूप रडायची, मला झोप सुद्धा येत नव्हती, एवढी रडायची.
त्याच्या आधी तुम्हाला काय त्रास होता?
नस दबली होती माझ्या कमरेची, मला काहीच करता येत नव्हतं. मी लय रडायची, लय दवाखाने केले, मस्त काही केलं, ऑपरेशन सांगेल होतं मला, तर बरं वाटतंय.
आम्ही नाशिक रोडून आलो आहे. एक दीड एक वर्षापूर्वी मी आधी स्वतः इथे ट्रीटमेंट घ्यायसाठी आलो होतो. मला उभं राहता येत नव्हतं, माझ्या पायांना मुंग्या यायच्या. तर डॉक्टरने मला ऑपरेशन सांगितलेलं होतं. इथे मी ट्रीटमेंट केली, रेग्युलर केली दीड एक दीड एक महिना, तर मला त्याने फरक पडला. आता माझ्या मिसेसचा प्रॉब्लेम आहे, तिला घेऊन आलेलो आहे.
पहिला टाइम आहे का?
हां, त्यांचा आता पहिलीच वेळ आहे. मला आधी मी येऊन गेलो एक दीड वर्ष आधी, तेव्हा मला फरक पडला. ट्रीटमेंट रेग्युलर पूर्ण केली तर फरक पडतो. ट्रीटमेंट अर्ध्या याच्या सोडायची नाही, फरक पडतो.
पब्लिकला काय सांगता?
का ज्यांचं ऑपरेशन करायला ज्या डॉक्टरांनी सांगितलेलं आहे तो ऑपरेशन हे कुठेही सक्सेस होत नाही, मणक्याचं किंवा कुठल्या याचं. तर त्याच्यासाठी ही जी थेरपी ही सर्वात चांगली थेरपी आहे. ही थेरपी जर केली तर ऑपरेशन करायची गरज पडते.
मी माझ्या आजीला घेऊन आलो. आम्ही राहायला नाशिक रोडला आहे. आई मा- आजीचा माझा हा दहावा चक्कर आहे. माझ्या आजीला आम्ही मोठे मोठे दवाखाने केले, अशोका, भरपूर नामांकित डॉक्टरांकडे ट्रीटमेंट केली, काही फरक पडला नाही. पण इथं आलो, इथं जसं जसं आजीला थोडंफार दुखणं आलं तर आम्ही येत राहतो, क्लिअर होतो. पहिले खूप जास्त दुखणं होतं. एका हॉस्पिटल बाहेर आजीला फक्त चेकअपसाठी नेलं होतं. रिटर्न येताना आजीला इतका त्रास झाला होता की आजी जागेवर बसून गेली होती. आजीचा मसल पंक्चर आहे बॅकचा, तर त्याच्यामुळं आजीला चालता येत नव्हतं. मग आता इथं ट्रीटमेंट घेऊन भरपूर फरक पडला. आजी पूर्णपणे चालायला लागली, पूर्णपणे बेडवर होती, आता पूर्ण रिकवर झाली. आणि आम्ही कंटिन्यू मग इथं थेरपीसाठी येत राहतो आणि ऑपरेशनपेक्षा एक चांगला पर्याय एक्सरसाइज म्हणून नक्की ट्राय करा. आपल्या घरातले कोणी वयस्कर माणूस ज्यांना काही त्रास असेल तर नक्की इथं आलं पाहिजे, ट्रीटमेंट घेतली पाहिजे.